सूरदारी आली बाई सजणाची स्वारी, घडीला या साखरेची गोडी, सुख मावे नागबाई उरी. इथे हाऊस डोळ्याची घडी ही सोन्याची आली ग. हो चांदणी नाजूक पोरगा बाई ग, मायेची साजूक पोरगा बाई ग, सावलीने शिंपेन साचलं.
एक मिनिट.
कारण मी लाखातून एक ग बाई ग, एक ग बाई ग. सणाची स्वारी घडीला या साखरेची गोडी, सुख मावे नागबाई उरी. इथे हाऊस डोळ्याची घडी ही सोन्याची आली ग.
Borude परिवारासाठी एक अतिशय खास दिवस आहे, माझा बंधू सौरभ बोरुडे यांच्या केळवणाचा. कार्यक्रमाची सुरुवात फटाक्यांच्या आतषबाजीने, जल्लोषात पहिल्यांदा पाहुण्यांच्या स्वागताने झाली. त्यानंतर माझा बंधू सौरभचे औक्षण करून शुभाशीर्वाद दिले. माझ्या सासूबाई आणि जावूबाईंनीही आलेल्या सर्व पाहुण्यांचे औक्षण करून त्यांचे मनापासून स्वागत केले. आता महत्त्वाचा क्षण, स्वादिष्ट भोजनाचा आनंद. जेवताना विवाहाच्या रीतिरिवाजांप्रमाणे कुंकवाचा भांग भरणे, डोक्यावर कुरडाई फोडणे यांसारख्या परंपरा हसत खेळत पार पडल्या. यातील सर्वात मजेदार भाग म्हणजे आम्ही तीन आता महत्त्वाचा क्षण, स्वादिष्ट भोजनाचा आनंद. जेवताना विवाहाच्या रीतिरिवाजांप्रमाणे कुंकवाचा भांग भरणे, डोक्यावर कुरडाई फोडणे यांसारख्या परंपरा हसत खेळत पार पडल्या. यातील सर्वात मजेदार भाग म्हणजे आम्ही तीन जावा, मी, जयश्री आणि वैशाली, आमच्या पल्लवी भाऊजीसोबत धमाल मस्ती केली. यानंतर आलेल्यांना नवीन साड्या आणि पुरुषांना कपडे देऊन सन्मानित करण्यात आले. एकमेकांसोबत चेष्टा, मस्करी, गप्पा गोष्टी आणि हितगुज करत आम्ही हा सोहळा संस्मरणीय केला. कार्यक्रमाच्या शेवटी Popatrao Borude आणि सुदाम बोरुडे यांनी सर्व पाहुण्यांचे मनःपूर्वक आभार मानले आणि 19 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या विवाहासाठी 2 दिवस आधी घरी येण्याचे निमंत्रण दिले. तर मंडळी, कसा वाटला हा केळवण व गडंगणेराचा कार्यक्रम? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
सरक ना, सरक ना.
व्यापारीची जागा आहे.